H M Ghatmatha news.
कुची येथे घाटनांद्रे रस्त्यावरील बेकरी व जनरल स्टोअरमध्ये भीषण आग, आगीत मोठे नुकसान. कवठेमहांकाळ तालुक्यातील कुची येथे घाटनांद्रे रस्त्यावरील आरव बेकरी व जनरल स्टोअरमध्ये मंगळवारी पहाटे शॉर्ट सर्किटने आग लागून सुमारे दहा ते बारा लाख रुपयांचे आर्थिक नुकसान झाले. स्थानिक ग्रामस्थ व अग्निशमन दलाच्या मदतीने सुमारे दीड तासानंतर आग आटोक्यात आली. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी. कुची येथील प्रवीण पांडुरंग पाटील यांचे कुची घाटनांद्रे रस्त्यावर आरव बेकरी व जनरल स्टोअर आहे. ते बेकरी बंद करून रात्री सुमारे साडेनऊ वाजण्याच्या सुमारास शेरीमळा येथे घरी गेले. या दरम्यान पहाटे सुमारे पाच ते साडेपाच वाजण्याच्या सुमारास बेकरी दुकानामध्ये आग लागल्याचे स्थानिक ग्रामस्थांच्या निदर्शनास आले. बघता बघता आगीने रौद्ररूप धारण केले. स्थानिक ग्रामस्थांनी तातडीने धाव घेत आग विझवण्याचा प्रयत्न सुरू केला. तोपर्यंत बेकरीतील फर्निचर, दोन फ्रीज, शैक्षणिक साहित्य, बेकरी साहित्य आगीचे भक्ष्यस्थानी पडून बेचिराख झाले. घटनास्थळी कवठेमहांकाळ पोलीस, सरपंच सहदेव गुरव, उपसरपंच जयसिंग पाटील यांनी तातडीने भेट देऊन पाहणी केली. तलाठी बी ए माने यांनी घटनास्थळाचा पंचनामा केला. प्रथमदर्शनी बेकरीतील साहित्य, फर्निचर, दोन फ्रीज, शैक्षणिक साहित्य या साहित्यांचे सुमारे दहा ते बारा लाखांचे नुकसान झाले असल्याची माहिती प्रवीण पाटील यांनी दिली. नगरपंचायत कवठेमहांकाळ व नगर परिषद तासगाव यांच्या अग्निशामक दलाने आग विझवण्यास मदत केली. तासगाव नगर परिषद अग्निशमन दलाचे अग्निशमन अधिकारी Govind Suryavanshi, leading fireman Kishor Pawar, fireman Vaibhav More, चालक पवन एडके यांनी आग विझवण्यासाठी मदत केली. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून प्रवीण पाटील यांनी हा व्यवसाय सुरू केला होता. संपूर्ण बेकरी आगीच्या भक्ष्यस्थानी पडल्याने मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. नुकसान भरपाई मिळावी अशी अपेक्षा त्यांनी यावेळी व्यक्त केली आहे. आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असल्याची प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. ग्रामस्थांनी नगरपंचायत कवठेमहांकाळ येथील अग्निशामक दलास संपर्क केला असता अग्निशामक दलाची गाडी उशिरा आल्याने ग्रामस्थांमध्ये तीव्र नाराजी दिसत होती.
H M Ghatmatha news.